वामन मेश्राम साहेब, वामन मेश्राम साहेब, आपली बामसेफ शरद पवार यांच्या दावणीला बांधली आहे काय, अशी शंका आणि असा प्रश्न उपस्थित राहण्यासारखी परिस्थिती या आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. हे मनामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली आहे, म्हणून हा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे की वामन मेश्राम साहेब बामसेफ शरद पवाराच्या दावणीला बांधली आहे काय, अशी शंका माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असा प्रश्न आणि शंका उपस्थित झालेला आहे, म्हणून ही भूमिका आज मांडतो आहे. वामन मेश्रामच्या साहेबांच्या बद्दल माझ्या मनात नितांत आदर आहे. त्यांनी जे विचारवंत म्हणून, एक नेतृत्व म्हणून, परिवर्तनवादी चळवळीचं एक लिडरशिप नेतृत्व म्हणून एक विश्लेषण सडेतोड भूमिका मांडण्याची जी ती त्यांची जी धमक आहे, आजही मी सुद्धा आज सुद्धा त्यांचे मी संदर्भ वाचतो, संदर्भ घेतो, पण त्यांची जी राजकीय अलीकडची राजकीय धोरण आहे, राजकीय भूमिका आहे, ती व्यवस्था परिवर्तनाच्या बाबतीतली त्यांची जी संकल्पना आहे, त्यांची जी राजकीय भूमिका आणि धोरण आहे ती बिलकुल आंबेडकरवादी, स्वाभिमानी आंबेडकरवादी राजकारणाला बिलकुल अपेक्षित आणि धरून मुळीच नाही. जेव्हा वामन मेश्राम साहेब आणि शरद पवार यांचा दोस्ताना सुरू झाला तेव्हाच माझ्या माझ्या मनामध्ये हे पाल चुचपजली की या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचं एकीकरण, संघशक्तीचं, स्वाभिमानाचं आंबेडकरवादी राजकारण वाढूच नये, निर्माणच होऊ नये याच्यासाठी ज्यांनी षडयंत्र केलं त्याच षडयंत्राचा वापर करणारे शरद पवार वामन मेश्राम साहेबांच्या बाबतीत सुद्धा वापरण्यात शंकाच नाही, हे माझ्या मनामध्ये सातत्यानं वाटत होतं आणि ती तसंच झालं. अनेक वामन मेश्राम आपले शिलेदार उजवे डावे हात आज शरद पवाराच्या कळपात जायला लागले. कधी काळी प्रस्थापिताच्या विरोधात लढण्याची भाषा करणारी, प्रस्थापिताच्या विरोधात क्रांतीची भाषा करणारी मंडळी प्रस्थापिताच्या कळपात जाऊन लाचारीचं राजकारण करायला लागलेलं आहे. हे बाकीचं करो, पण वामन मेश्राम तुमच्या तालमीत तयार झालेली माणसं शरद पवाराच्या गळाला लागली, म्हणून हा प्रश्न उपस्थित होतोय की वामन मेश्राम साहेब बामसेफ शरद पवाराच्या दावणीला बांधली आहे काय? तुमचे इंदापूरचे कधी काळी बामसेफचे नेते होते, भारत मुक्ती मोर्चाचे नेते होते, मूलनिवासी संघाचे नेते होते, ते ॲडव्होकेट राहुल मकरे साहेब बामसेफचे प्रवक्ते असणारे आज राष्ट्रवादीचे सरचिटणीस आणि प्रवक्ते बनायला लागले. खरं तर हे माझी यांची नावं घेण्याची या चॅनलच्या माझी इच्छा नाही, बिलकुल इच्छा नाही, पण नाईलाज आहे लोकांच्या प्रबोधनासाठी, माहितीसाठी म्हणतोय.
काल भारत मुक्ती मोर्चाचे श्रीकांत वव्हाळ चांगले, माझे चांगले मित्र आहेत तेच, त्यांचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला आहे, त्यांनाही कुठंतरी एखादं पद दिलं असणार आहे. मला वाटतं ही जी बामसेफच्या मुशीत तयार झालेली केडरबेस माणसं लीडरबेस असणाऱ्या राष्ट्रवादी पक्षाच्या शरद पवार गटामध्ये पक्षामध्ये सामील झालून स्वाभिमानाचं राजकारण सोडून लाचारीचं आणि स्वार्थाचं मागतकऱ्याचं राजकारण करायला लागलेले आहेत, याचं आश्चर्य वाटतं. कदाचित वामन मेश्राम साहेब तुम्ही तर हे पाठवली नाहीत हे लोक, तुम्ही तर श्रीकांत ओव्हाळ तुमच्या ह्या चेल्यांना, तुम्ही तर ॲडव्होकेट राहुल मकरे यांना 3000 कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम झाला, अनेक त्यांच्या नेतृत्वाखाली शरद पवारांच्या पक्षामध्ये ते सामील झाले. आणि म्हणून हा प्रश्न माझ्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. कधी काळी ज्या वेळेला तुम्ही बामसेफच्या राष्ट्रीय अधिवेशन घेतलं त्यावेळी आदरणीय शरद पवार तुमच्या बामसेफच्या मूलनिवासी संघाच्या बामसेफच्या अधिवेशनाचे उद्घाटक आणि प्रमुख पाहुणे होते. तुम्ही शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसला, काय हरकत नाही, परंतु तुम्हाला कधी असं वाटलं नाही की बामसेफच्या तुमच्या अधिवेशनाचे प्रमुख पाहुणे किंवा उद्घाटक म्हणून आदरणीय प्रकाश आंबेडकरांना निमंत्रित करावं असं नाही वाटलं, तर त्यांच्यावर तुम्ही टीका करताय. जे वंचित बहुजन आघाडीचे नेते, बहुजनाचे नेते, आंबेडकर चळवळीचे नेते असणारे आदरणीय प्रकाश आंबेडकरांनी स्वतंत्र आणि स्वाभिमानी आंबेडकरवादी राजकारण महाराष्ट्रामध्ये विस्थापित गरिबाचं राजकारण निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणारे प्रकाश आंबेडकर तुम्हाला विरोधक वाटतात, त्यांच्यावरती तुम्ही टीका करता. बरं ठीक आहे, पण मायावती यांना प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही घेऊ शकला नाही, त्यांच्यावरही तुम्ही टीका केला. पण शरद पवाराबरोबर दोस्ताना ठेवून शरद पवारांना प्रमुख पाहुणे किंवा उद्घाटक म्हणून घेण्याच्या याच्या पाठीमागचं काय कारण आहे तुमचं, हेच कळायला मार्ग नाही. पण हे घेतल्यानंतर त्याचं फळ तुम्हाला काय मिळालं? राष्ट्रवादीची तर ताकद बामसेफला नाही मिळाली, शरद पवारांची ताकद बामसेफला नाही मिळाली, तर बामसेफ आणि मूल निवासी भारत मुक्ती मोर्चा फोडण्याचं मात्र धाडस शरद पवारांनी केलं ना. आणि म्हणून मला आठवण आली की कधी काळी हीच आदरणीय मान्यवर कांशीराम साहेबांना मेश्राम साहेब तुम्ही जर साथ दिली असती, एकत्रित बामसेफ जर फुटली नसती, बामसेफची RPI झाली नसती, एकत्रित बामसेफची ताकद आदरणीय मान्यवर कांशीराम साहेबांच्या मागं जर उभी केली असती तर या महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये भाजप राजकारणात सत्तेमध्ये द्यास जोडून भाजप राजकारणात दिसला सुद्धा नसता भाजप पक्ष. एवढी मोठी ताकद बामसेफची ताकद होती, भाजप काँग्रेसला हरवण्याची ताकद होती, पण तुम्ही केले नाही. मान्यवर कांशीरामचं राजकारण रोखण्याकरता, त्यांचं महत्त्व कमी करणार, त्यांचं राजकारण रोखण्याकरता तुम्ही काँग्रेसबरोबर छुपी मदत केली, काँग्रेसची मदत घेतली.
आणि आज सुद्धा तेच निर्माण होत आहे की शरद पवारांच्या नादी लागून तुम्ही स्वतःच्या आज कधी गैर राजकीय, गैरधार्मिक म्हणायचं आणि पुन्हा तुम्ही भारत मुक्ती मोर्चा काढला. त्या मोर्चे तर कुठं उमेदवार आहेत? आणि याच्यामधून तुमचे सारे शिलेदार, आज मी फेसबुकची एक पोस्ट वाचली मी आज, सिद्धार्थ शिनगारे हे सुद्धा माझे चांगले मित्र आहेत, टीका करण्याचा मुद्दा म्हणून भाग मी बोलत नाही, त्यांची पोस्ट वाचलेली आहे, त्यांनी पोस्ट आज टाकलेली आहे की ते त्यांचे विचारवंत चांगले आहेत, व्याख्यानं देतात चांगले, त्यांचं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आंबेडकरवादी दृष्टिकोनातून अण्णाभाऊ साठे हे पुस्तक अतिशय चांगलं आहे, ते माझ्यापर्यंत त्यांनी पोहोचवलं बी आहे. त्यांनी ते मध्ये उपवर्गीकरणाच्या संदर्भात त्यांनी जी विश्लेषणात्मक अभ्यासपूर्ण मांडणी मांडली. पण मला कळत नाही की उपवर्गीकरणाची अंमलबजावणी करणारे काँग्रेस उद्या जर महाविकास आघाडीची सत्ता आली आणि उपवर्गीकरणाची अंमलबजावणीचा निर्णय घेणार ते, मग सिद्धार्थ शिनगारे काय करणार? बीडमध्ये केज विधानसभा मतदारसंघात ते उभं राहिले होते. कधी म्हणतात की जरांगे पाटलांच्या सांगेल तसं, जरांगे पाटील भरा उमेदवार मी भरणार, काढा काढणार, पाडा पाडणार. आणि पुन्हा आता शरद पवारांच्या राहुल मकरे, शरद पवारांचे प्रवक्ते आणि सरचिटणीस असणारे, चिटणीस पदावर का काय मला माहीत नाही, ते आहे ते पोस्टमध्ये, त्यांच्या सांगण्यावरून मी काढलेले आहे आणि त्यांनीसुद्धा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. कधी काळी विचारवंत म्हणून प्रबोधनाची भाषा करणारे हे सारं पाहिल्यानंतर, हा लाचारीचा किळसवाणी प्रकार पाहिल्यानंतर ते वाईट वाटतं. आणि मग मला एक विश्वास, ज्यांच्याकडून अपेक्षा आहे, विश्वास ठेवावं तर कुणावरती? म्हणून मेश्राम साहेब तुम्ही एक आहे, ब्राह्मणाला शिव्या देत असताना, ब्राह्मणाला शिव्या देऊन परिवर्तनाची भाषा करत असताना, भाषणबाजी करत असताना आंबेडकरवादी स्वाभिमानी राजकारणाच्या संदर्भामध्ये आदरणीय शरद पवार यांच्यामधील जे ब्राह्मण्य आहे, आंबेडकरवादी चळवळ वाढूच नये, राजकारण वाढूच नये, बहुजनाची संघटित ताकद वाढूच नये, किंबहुना आंबेडकरवादी राजकारणाच्या संदर्भातील शरद पवार यांच्यामधील जे ब्राह्मण्य आहे ते कधीच संपलं नाही, संपणारही नाही. तरीसुद्धा तुम्ही या बाबतीमध्ये तरीसुद्धा ह्या पवार साहेबांच्या बरोबर जाऊन तुम्ही जे अधिवेशनाला त्यांच्याबरोबर जी दोस्ताना केला ते याच्यावरून शंका येते. म्हणून मला असं वाटतं, माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये प्रश्न उपजले की वामन मेश्राम साहेब बामसेफ हे शरद पवाराच्या दावणीला बांधले आहे काय, अशी शंका येते. आज मला काय खानापूर, आटपाडी, सांगलीतून मातंग समाजाचे फोन आले आणि त्यांनी सांगितलं की सर, आम्ही ज्या नेत्यांच्याकडे, ज्या नेतृत्वाकडे मोठ्या आशेने आणि स्वाभिमानी चळवळ आता हा नेता उभा करे म्हणून सांगत असतो, ते नेता काल सांगलीमध्ये जयंत पाटलांच्या राष्ट्रवादीच्या सभेमध्ये प्रचार करताना दिसले. आणि कित्येक ते त्यांचा एक पक्ष बी आहे, त्या पक्षाचे मातंग समाजातील कित्येक स्वाभिमानी कार्यकर्ते त्या पक्षाला सोडचिठी देऊन पक्षातून बाहेर पडून वंचित आघाडीचा प्रचार करतात ते आज खानापूर आटपाडीमध्ये. आज मला फोन आला त्यांचा, तुमची मेश्राम साहेब तुम्ही आणि इतर काय असतील की सरा शरद पवारांच्या महाविकास आघाडीबरोबर तुमची युती आघाडी आहे, आघाडीत गेलेला ठीक आहे, पण हा का आघाडीत तुम्हाला काय जागाच मिळाली नाही? नाही ठीक आहे, जागा बी काय मिळाला ते काही एक दोन जागा सुद्धा आमदारकीच्या सुटल्या, विधानसभेला सुटल्या, ठीक आहे, पण त्या आघाडीमध्ये तुमचे भारत मुक्ती मोर्चा नावाचा पक्ष आणि इतर पक्षाचे नाव तरी टाका, एवढं तर अस्तित्व, एवढा तरी स्वाभिमान आणि अस्तित्व दाखवा. आणि हे दिसत नाही म्हणून माझ्यासारख्या प्रामाणिक आणि भोळ्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झालेला आहे. काय करणार, शंका निर्माण झालेली आहे की मेश्राम साहेब बामसेफ शरद पवाराच्या दावणीला बांधली आहे काय? एवढंच. तर ती आता ती कट करावं लागेल. याचं आश्चर्य, आणखी एक आश्चर्य वाटतं की आंबेडकरवादी राजकारण मजबूत होऊ नये ते फोडण्याचं षडयंत्र, आंबेडकर चळवळीत फूट पाडण्याचं, आंबेडकरवादी राजकारणात फोडण्याचं षडयंत्र उतारवयातसुद्धा शरद पवारांनी सोडलं नाही. मी त्यांच्या उतारवयाचा आदर करतो, मी त्यांच्यावर टीका करणार नाही, भलेही त्यांनी आमचं चळवळीची मोडतोड केली असली तरी, पण त्यांच्या उतारवयाचा आदर करून मी बोलतो. मेश्राम साहेब, तुम्ही सर्व बहुजन समाजाला मार्गदर्शन करणारं नेतृत्व तुम्ही शरद पवारांच्या जाळ्यात अडकलाच कसा? पवार साहेब, तुमच्यावरती जसं सदुभाऊ खोत यांनी टीका केली तशा प्रकारचं करणार नाही, मुळीच नाही, मी तेवढा विकृत नाही. ते कष्टाचे म्हणजे त्यांची जी गावगाड्याची भाषा होती ती गावगाड्याची नसून गावगुंडाचीच, त्यांचा आम्ही त्याचा निषेधच करतो. आम्ही गावगाड्याची भाषा ही सर्व वयोवृद्ध माणसाचा आदर करणारी माणुसकीच्या चांगुलपणाची आहे, एखाद्यावर अशा आजारावर टीका करणारी भाषा नाही. कष्टाची, शेतकऱ्याच्या कष्टाची भाषा करत, कष्टाची शेतकऱ्यांच्या वरती बोलत असताना, चळवळ करत असताना हा देवेंद्र फडणवीसच्या श्रीखंडपुरीच्या ताटाखालचं सदुभाऊ खत कधी मांजर झालं ती त्यांनाही कळलं नाही. आज राजकारणामध्ये कुत्रं डुक्कर यायला लागलं म्हणून आता मी मांजर घालायला लागलोय, म्हणून तशा प्रकारची विकृतीची भाषा करणार नाही. परंतु आदरणीय पवार साहेब, तुम्ही प्रत्येक जातीमध्ये एक विकाऊ नेता तयार केला, त्याला सत्तेची पदं दिली, आमिषे दाखवली आणि त्या जातीच्या रेडीमेड नेता करून प्रत्येक जातीमध्ये सोडून बहुजनाची संघशक्ती, बहुजन समाजाचा आंबेडकर चळवळीच्या माध्यमातून स्वतंत्र आणि स्वाभिमानाचं राजकारण तुम्ही कधी निर्माण होऊ दिले नाही. तुम्ही प्रस्थापिताला कदाचित प्रस्थापिताला ताकद दिली, पण पुरोगामी महाराष्ट्राचा चेहरा म्हणून वावरत असताना, नेता म्हणून वावरत असताना आंबेडकरवादी राजकारण मजबूत करण्यात होऊ दिले नाही. तरीसुद्धा वामन मेश्रामसारखा आमचा नेता व्यवस्था परिवर्तनाची बामसेफच्या माध्यमातून व्यवस्था परिवर्तनाची धमक असणारा मेश्राम, वामन मेश्राम, तुम्ही बामसेफ शरद पवाराच्या दावणीला बांधली आहे काय अशी शंका होणारी परिस्थिती आज समोर दिसत आहे. मोठमोठे तुमचे शिलेदार राष्ट्रवादीच्या गळाला लागलेले आहे, याचा कधीतरी विचार करा. यामुळंच आमच्यासारख्या माझ्या हजारो कार्यकर्त्याच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आहे. दोन वेळा.